Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राष्ट्रभक्तीसाठी, मातृभूमीसाठी लढणाऱ्या वीर जवान सैनिकांना पाठिंबा दर्शवण्यासाठी जेजुरी शहरामध्ये सर्वपक्षीय तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जेजुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून ही रॅली काढण्यात आली. मुख्य पेठ, जेजुरी गडाचा पायथा, ऐतिहासिक छत्री मंदिर आणि शहरातून ही रॅली काढून भारत माता की जय, वंदे मातरम आणि ऑपरेशन सिंदूरचा जय जयकार करणाऱ्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तानचा निषेध यावेळी करण्यात आला. सर्वपक्षीय या रॅलीत माजी सैनिक प्रकाश भामे, अर्जुन भोर, लक्ष्मण कामते, दिलीप दोडके, राहुल भालेराव, प्रेमा शिंदे, मनोज भालेराव, प्रवीण साळुंके, शरद काळाने, श्री मार्तंड देवसंस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, मंगेश घोणे, पोपट खोमणे, माजी विश्वस्त संदीप जगताप, भाजपाचे शहर अध्यक्ष सचिन पेशवे, सचिन लंबाते, गणेश भोसले, प्रसाद अत्रे, हरिश्चंद्र भापकर, शिवाजी बारसुडे, अलका शिंदे, मंगल पवार, नलिनी कामते, वर्षा कोशे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमृता घोणे, लता दोडके, रमेश लेंडे, काँग्रेसचे सचिन सोनवणे, मनसेचे उमेश जगताप, शिवसेनेचे विठ्ठल सोनवणे आदी पक्षाबरोबरच जेजुरी पोलीस, पत्रकार, नागरिक या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! शहीद जवान अमर रहे! शहीद जवान अमर रहे! शहीद जवान अमर रहे! विजय सिंदूर ऑपरेशनचा, ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की।
ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन
हिंदुस्तान!
पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद! जय जवान,
प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.